दोन शब्द बोलतो. आणि भंतेजीने आपल्याला जी गाथा आता संपूर्ण दिलेली आहे, त्या गाथेचं आपण सर्वांनी श्रवण केलेले, त्याच्या सर्वांचे मी आभार आणि भंतेजीचे आभार व्यक्त करतो, ज्यांनी आम्हाला वेळात वेळ देऊन हा कार्यक्रम संपन्न केला. वास्तूला त्यांनी पुण्य संपादन करून दिलं आणि मंगलमय आम्हाला वातावरण निर्माण करून दिलं, त्यांना धन्यवाद. धम्मदेश बोलायचं थोडं हे कमी करून नका, तुम्हाला याच्यामुळे ठसका येतोय. तुम्हाला जे ठसका यायला लागला तुम्हाला याच्यामुळे.
जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, जीवन हे क्षणभंगुर आहे, मरणधर्मी आहे, असा ज्यांनी या जगाला अनित्यवादाचा सिद्धांत सांगितला, असे जगतवंदनीय विश्व शांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध महान श्रेष्ठ असा की ज्यामध्ये कुठल्याच प्रकारची उचनीचता नाही, भेदभाव नाही, ज्यामध्ये सर्वांना समानता आहे, ज्यामध्ये न्याय, नीती, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आहे, असा श्रेष्ठ पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बौद्ध धम्म हा प्रत्येक मानवाच्या कानी पडावा, प्रत्येक मानवाने बौद्ध धम्माच्या विनयाला अनुसरून आपलं जीवन व्यतीत करून परिपूर्ण विकारातून, दुःखातून, भयातून, संकटातून मुक्त व्हावं, या उद्देशाने भगवंतानी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी खरं तर जोगदंडे परिवाराने अतिशय आपल्या कष्टातून, मेहनतीतून, परिश्रमातून ही जी काही वास्तू उभी केली, या वास्तूचं उद्घाटन, ज्याला आपण गृहप्रवेश विधी म्हणतोय, काही लोक याला घरभरणी म्हणतात, काही लोक वास्तुशांती म्हणतात. आणि म्हणून तुम्ही काय म्हणून आलात मला काय माहित नाही, किंवा पत्रिकेवर काय टाकलं, गृहप्रवेश विधी म्हणून टाकला का वास्तुशांती म्हणून टाकला का घरभरणी म्हणून टाकला, हे पण मला सांगता येणार नाही. परंतु प्रिय सज्जनांनो, मनुष्य हा जेव्हा आपल्या मानव योनीमध्ये पदार्पण करतोय, महत्त्वपूर्ण माणसाच्या तीन मूलभूत गरजा मानल्या जातात, त्या म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. या तीन महत्त्वपूर्ण गरजा माणसाच्या आहेत. पशु, पक्षी, जीव, जंतू, किड्या, मुंग्या यांच्यासाठी फक्त दोनच गरजा आहेत. त्या दोन गरजा कोणत्या आहेत? अन्न आणि निवारा. पशु, पक्षी, जीव, जंतू यांना वस्त्राची काही गरज नाही. वस्त्राची गरज फक्त मनुष्याला आहे. जगण्यासाठी अन्न लागते म्हणून अन्नाची नितांत गरज आहे. थंडी, ऊन, वारा, वादळ, अनेक प्रकारच्या संकटापासून बचाव व्हावा म्हणून निवाऱ्याची नितांत गरज आहे. आणि माणसाची इज्जत राखण्यासाठी माणसाला वस्त्राची गरज आहे. परंतु पशु, पक्षी, जीवजंतू यांना दोनच गरजा आहेत, एक खाणं आणि राहणं, आहे की नाही? आणि म्हणून या मूलभूत गरजा आपण महत्त्वाच्या समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. मानवी जीवनामध्ये मनुष्य जीवन जगत असताना या मूलभूत गरजाच्या व्यतिरिक्त माणसाने आपल्या सुखसुविधेसाठी अनेक प्रकारच्या गरजा निर्माण केल्या आहेत. सुरुवातीला लोक गवताच्या झोपडीमध्ये राहत होते. मग निर्माण झाली गरज घराची. मग लोक मातीचं घर बांधू लागले. मातीचं घर पावसानं पडू लागलं, मग त्याच्या भेंड्या बनवल्या. भेंड्या तुमच्याकडे काय म्हणतात मला माहित नाही, कच्च्या भेंड्या असतात. मग त्या कच्च्या भेंड्या पण पावसानं भिजू लागल्या, पडू लागल्या. मग त्याला माणसानं गरज निर्माण केली, त्या पक्क्या भाजायच्या. मग त्या विटा भाजल्या गेल्या आणि मग विटाचे घर तयार झाले. सुरुवातीला घर सारवायचे, पोचारायचे होते, आहे की नाही? मग साधी फरशी आली, रफ फरशी आली, त्याच्यानंतर आणखी फरशी आल्या. आता बघा, या घरामध्ये तुम्ही उभं राहिला तर तोंड दिसेल अशी फरशी आहे तुम्हाला, आहे की नाही? अशा अनेक गरजा निर्माण झाल्या माणसाच्या. सुरुवातीला महिला नदीवर नाहीतर विहिरीवर लांब धुणं धुण्यासाठी जात होत्या, आहे की नाही? आता गरज निर्माण झाली. गरज काय केली? आता घरामध्ये वॉशिंग मशीन आली, आहे की नाही? कपडे धुण्यासाठी घरामध्येच मशीन आलेली आहे. एक गरज निर्माण झाली. सुरुवातीला लोक कपड्याचा पंखा करून हवा घालत होते. मग गरज निर्माण झाली गरमू नये म्हणून. मग काय झालं की फॅन आला, आहे की नाही? फॅनच्या हवेने काय होईना म्हणून मग कूलर आलं, कूलर. गरज निर्माण झाली कूलरची. कूलरच्या हवेने काय होईना म्हणून मग घरामध्ये एसी आली, एसी, आहे की नाही? अशा अनेक गरजा वाढू लागल्या माणसाच्या, आहे की नाही? आणि मग घरामध्ये कपाट आलं, शोकेस आलं, टीव्ही आली. त्या अनेक प्रकारच्या गरजा माणसांना आपापल्या सुखसुविधेसाठी माणसाने निर्माण केलेल्या आहेत. आज या ठिकाणी जोगदंडे परिवाराने आपल्या कष्टातून, मेहनतीतून, परिश्रमातून ही जी काही वास्तू उभी केली, खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळ बराच झालेला आहे आणि वेळेअभावी मी आपला या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण काही गोष्टी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला तुम्हा आम्हा सर्वांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. कालच्या 14 तारखेला, आजची किती तारीख आहे? 17 तारीख आहे. 3 दिवसा अगोदर 14 तारखेला बरोबर बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना नागपूरला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. 69 वर्ष पूर्ण झाले. आणि म्हणून या 69 वर्षामध्ये आम्ही काय केलं आणि काय नाही केलं, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे आणि काय सोडायला पाहिजे, याचं परीक्षण करणं अत्यंत महत्वाचं आहे. जोपर्यंत आपण बारकाईनं परीक्षण करणार नाही, समजून घेणार नाही, जाणून घेणार नाही, आत्मसात करून घेणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं मला वाटतं बौद्ध म्हणण्याला कुठलाही अर्थ उरत नाही. केवळ घरावर निळा झेंडा लावला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत, कपाळाला नीळ लावली म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत, गळ्यामध्ये निळा रुमाल वापरला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत, किंवा गळ्यामध्ये अशोक चक्र बांधलं म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत, किंवा घरामध्ये सुंदर सुंदर अशा बुद्ध बाबासाहेबांच्या मूर्त्या किंवा फोटो लावल्या म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. आम्हाला खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणून घ्यायचं असेल, बौद्ध म्हणून वावरायचं असेल तर आम्हाला धम्माच्या विनयाप्रमाणे, धम्माच्या चाकोरीप्रमाणे आमच्या जीवनाची वाटचाल करणं अत्यंत महत्वाचं आहे. जे काही 10च्या 10 संस्कार आहेत ते आम्ही धम्माच्या विनयाप्रमाणे ते 10च्या 10 संस्कार आम्ही संपन्न करणं अत्यंत महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं आमच्या परिवारामध्ये काटेकोरपणे पालन करणं अत्यंत महत्वाचं आहे. ज्या परिवारामध्ये 10च्या 10ही संस्कार बौद्ध धर्माच्या विनयाप्रमाणे पालन केलं जातं, ज्या परिवारामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं काटेकोरपणे पालन केलं जातं, तोच परिवार खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणण्याच्या लायकीचा ठरू शकतो, अन्यथा बौद्ध म्हणण्याच्या लायकीचा होऊ शकत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला बौद्ध म्हणून घ्यायचं असेल तर आम्ही काही गोष्टी समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. या ठिकाणी जोगदंडे परिवाराने आपल्या एवढी मोठी जी काही वास्तू उभी केली, या वास्तूचं उद्घाटन एका बौद्ध भिक्खूंच्या हस्ते बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या वचनाचं, या ठिकाणी बुद्ध वचनाचं पठण करून या गृहप्रवेश विधीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रिय सज्जनांनो, काही लोक याला घरभरणी म्हणतात किंवा वास्तुशांती म्हणतात. वास्तुशांती म्हणजे काय आम्ही नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. मग इथे एक भंतेजींना बोलावलं काय, 10 भंतेजींना बोलावलं काय, आणि या ठिकाणी 50 भंतेजी बोलावून या ठिकाणी वंदना पूजा पाठ घेतली काय, या वास्तुशांती होणार आहे का? ही वास्तुशांत होणार आहे का? ही वास्तू तर निर्जीव आहे ना. किंवा या वास्तूमध्ये तुम्ही किती भजन कीर्तन होम हवन किती काही जरी केलं तर ही वास्तू शांत होणार आहे का? ही वास्तू तर निर्जीव आहे सर्व. या वास्तूमध्ये काय आहे? अगदी पायापासून ते वरच्या छतापर्यंत तुम्ही जर बघितलं, त्याच्यामध्ये फक्त विटा आहे, रेती आहे, सिमेंट आहे, लोखंड आहे, दगड आहे, माती आहे, चौकट, दरवाजा, खिडकी, फरशी. याच्या व्यतिरिक्त या वास्तूमध्ये काय आहे?
आणि हे सर्व निर्जीवच आहे ना, मग या निर्जीवाला शांत करायचं का? ऐक नाही, तुम्ही या ठिकाणी किती वंदना, परित्राण, पूजा पाठ घेतलं काय, होम हवन भजन कीर्तन केलं काय, ही वास्तू शांत होणार आहे का? हे तर निर्जीवच आहे ना, आहे की नाही? तो वास्तुशांतीचाच अर्थ असा होतो की या परिवारामध्ये राहणारे जे काही सदस्य लोक आहेत, या वास्तूमध्ये राहणारे जे काही लोक आहेत, सदस्य आहेत, सभासद आहेत, या लोकांच्या मनाचे विकार शांत झाले पाहिजे. बुद्ध म्हणतात राग, द्वेष, लोभ, मोह, आळस, वितर्क विचार, द्वेष बुद्धी आणि संशय हे 8 प्रकारचे विकार माणसाला दुःखामध्ये घेऊन जातात. हे 8 प्रकारचे विकार माणसाला त्रासामध्ये, भयामध्ये, संकटामध्ये घेऊन जातात. हे 8 विकारचे विकार माणसाला अनेक प्रकारच्या बेचैनीमध्ये घेऊन जातात. हे 8 प्रकारचे विकार ज्या माणसाजवळ आहेत, मग तो बौद्धधर्मी असेल, मराठा असेल, तेली असेल, माळी असेल, धनगर असेल, कुंभार असेल, चांभार असेल, वडार असेल, भील असेल, महाराष्ट्राचा असेल, पंजाबचा असेल, हरियाणाचा असेल, गुजरातचा असेल, तो भारताचा असेल, Sri Lanka, Japan, Thailand, Tibet, Bhutan, कुठल्याही देशाचा, पंथाचा, रीतिरिवाजाचा माणूस असो, ज्या माणसाकडे हे 8 प्रकारचे विकार आहेत तो मनुष्य कुठल्याही प्रकारचे आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. ज्या माणसाजवळ हे 8 प्रकारचे विकार आहेत त्या माणसाला कुठल्याही प्रकारची घरामध्ये, समाजामध्ये इज्जत, मान, सन्मान, स्वाभिमान मिळू शकत नाही. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये दररोज आणि दररोज सकाळ आणि संध्याकाळ, अगदी झोपेतून उठलो तेव्हापासून ते रात्रीच्या झोपेच्या क्षणापर्यंत नित्य नियमानं आपण अगदी प्रफुल्लित जीवन जगायचं असेल, आनंदात जीवन जगायचं असेल, सुखा समाधानानं जीवन जगायचं असेल तर बुद्ध म्हणतात की 8 प्रकारचे विकार आपण नाहीसे केले पाहिजे. आणि हे विकार नाहीसे करण्यासाठी त्यावरती एकमेव मार्ग आहे, तो म्हणजे धम्माचा मार्ग आहे. शिलाचं पालन आहे, शिलाचं आचरण आहे. भगवंताच्या काळामध्ये अनेक प्रकारचे राजा, बिंबिसार, प्रसेनजित राजा, अनाथपिंडक, सुजाता, विशाखा, आम्रपाली, सुकेशनी, अलीकडल्या काळामधला सम्राट अशोक राजा, या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं, धम्माचं पालन केलं, धम्म कार्याला हातभार लावण्याचं काम केलं, धम्म कार्याला पुढे नेण्याचं काम केलं. हे लोक मात्र आजही बौद्ध साहित्यामध्ये जिवंत पाहावयास मिळतात. आणि म्हणून या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण केलं पाहिजे. आजच्या या मंगलमय प्रसंगी खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून एका बौद्ध भिक्खूंच्या हस्ते आज गृहप्रवेश विधीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. जोगदंडे परिवारांना मला सांगायचं आहे की आज आपण बौद्ध धर्माच्या विनयाप्रमाणे या ठिकाणी भंतेजींच्या हस्ते आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं, पण उद्या इथून भंतेजी निघून गेले रे गेले, आणि या घरामध्ये नवीन वास्तूमध्ये राहायला आल्यानंतर या घरामध्ये मात्र फक्त आणि फक्त बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचेच विचार या घरामध्ये आले पाहिजे. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचाराच्या व्यतिरिक्त या घरामध्ये दुसरा विचार येता कामा नये. या घरामधून उपवास तापास कंदोऱ्या केल्या गेल्या नाही पाहिजे. या घरामध्ये वावरत असताना या घरातून आमच्या लहान मुलांचे केश कर्तन विधी बौद्ध धर्माप्रमाणे विधी असते ते, ज्याला आपण खेड्यापाड्यामध्ये जावळाचा कार्यक्रम म्हणतो आपण, तर तो जावळाचा कार्यक्रम बौद्ध धर्मामध्ये महत्वपूर्ण एक विधी आहे. ते बौद्ध भिक्खूंच्या हस्ते विधी संपन्न केली पाहिजे आपण. आमचे माणसं इकडे बौद्ध म्हणतात, जय भीम म्हणतात, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला भंतीजी बोलवतात आणि आमच्या घरामध्ये मुलाचे केश काढायचे असले, जावळ काढायचे असले तर कोणीतरी देवासमोर जाऊन तिथे मात्र कंदोरी करून, बोकड्या कापून आम्ही मात्र अशा प्रकारचे केश कर्तन विधी करतो, ज्याला आपण जावळाचा कार्यक्रम म्हणतो. आणि म्हणून या ठिकाणी या नवीन वास्तूचं उद्घाटन करत असताना आम्ही बौद्ध धर्माच्या विनयाप्रमाणे भंतीजींच्या हस्ते विधी आपण संपन्न केली. उद्या मात्र या घरामध्ये बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचाराच्या व्यतिरिक्त दुसरा मात्र विचार या घरामध्ये येता कामा नये. देवी देवतांची पूजा अर्चा या घरामध्ये होता कामा नये. लक्षामध्ये, या घरामधून उपवास तापास होता कामा नये. या घरामधून एखाद्या देवी देवतांना कंदोरी केल्या गेली नाही पाहिजे. तर खऱ्या अर्थानं हे पूजा करून भंतीजींना बोलावून त्याचं सार्थक आहे. अन्यथा मात्र आपण असं जर काही कृत्य जर झालं, बाबासाहेबांच्या 22 प्रतिज्ञांच्या व्यतिरिक्त जर आपण काही कृत्य जर या घरातून करू राहिलो तर मात्र आपण बाबासाहेबांचे दुश्मन ठरू, आपण बाबासाहेबांचे गद्दार ठरू आपण. लक्षामध्ये. आणि म्हणून बाबासाहेबांच्या या कार्याच्या विरोधात आपण कुठल्याही प्रकारचं या घरातून अशा प्रकारचं काम होता कामा नये, तर खऱ्या अर्थानं आम्हाला बौद्ध म्हणण्याचा अधिकार ठरू शकतो. प्रिय सज्जनांनो, बाबासाहेबांचे आपल्यावर फार मोठे उपकार आहेत. बाबासाहेब नसते तर मला वाटतं आम्ही भंतीजी होऊ शकलो नसतो. बाबासाहेब नसते तर मला वाटतं या तिघा भावांनी एवढं मोठं आज मला वाटतं शहरामध्ये लाजवण्यासारखं घर आहे की नाही, शहरातल्या बंगल्याला लाजवेल असं घर या तिघा भावांनी या ग्रामीण भागामध्ये बांधलेलं आहे. ही कोणाची पुण्याई आहे? ही फक्त आणि फक्त ही बाबासाहेबांची पुण्याई आहे. बाबासाहेब नसते तर तुम्ही आम्ही एकत्र या ठिकाणी बसू शकलो नसतो. बाबासाहेब नसते तर या तिघा भावांनी एवढं मोठं भारी घर बांधू शकले नसते. आणि म्हणून हे फक्त ही देण बाबासाहेबांची देण आहे. आपण खातो तो घास आणि घेतो तो श्वास, हे जर कोणाची पुण्याई असेल ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांची पुण्याई आहे. बाबासाहेबांनी एका एका पावाच्या तुकड्यावरती अर्ध उपाशी पोटी राहून 18-18 तास अभ्यास करून बाबासाहेबांनी केवळ आणि केवळ तुम्हा आम्हा सर्वांना स्वाभिमानाने जीवन जगता यावं म्हणून, ताट मानेने जीवन जगता यावं म्हणून बाबासाहेबांनी अहोरात्र प्रयत्न केला. आपल्यासारखा बाबासाहेबांनी जर स्वार्थ जर बघितला असता ना, आज आम्ही किती स्वार्थी माणसं आहोत माहित आहे. आमचा किती खेड्यातला गरीबातला गरीब जरी माणूस म्हणला तरी त्या माणसाकडे अर्धा एकर, 1 एकर, 2 एकर, 5 एकर जमीन आहे. नाही काही तर कमीत कमी 20 बाय 30चा प्लॉट तरी आहे आमच्या माणसाकडे, आहे की नाही? परंतु बाबासाहेबांच्या नावाने कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी आपल्याला दिसत नाही. प्रिय सज्जनांनो, मुंबईला जे घर बांधलं ना बाबासाहेबांनी, बाबासाहेबांनी स्वतःच्या परिवारासाठी किंवा स्वतःसाठी बाबासाहेबांनी घर बांधलं नाही. ते घर बांधलं ते फक्त आणि फक्त पुस्तकासाठी घर बांधलेलं आहे, ज्याला बाबासाहेबांनी राजगृह नाव दिलेलं आहे, राजगृह. लक्षामध्ये, हे घर बाबासाहेबांनी स्वतःसाठी नाही बांधलं, तर बाबासाहेबांनी पुस्तकासाठी घर बांधलं. प्रिय सज्जनांनो, आणि म्हणून बाबासाहेबांचा त्याग आपण लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्वाचं आहे. बाबासाहेबांचे चार चार लेकरं गेले, लक्षामध्ये, पत्नी गेली, मुलगा गेला, मुलगी गेली, केवळ आणि केवळ तुम्हा सर्वांना ताट मानेनं स्वाभिमानानं जीवन जगता यावं म्हणून. आणि म्हणून बाबासाहेबांचा त्याग, रमाईचा त्याग आपण लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या त्यागाला आपण विसरता कामा नये. आज जे काही आपण फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे आहे. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, बाबासाहेबांनी 1935ला जेव्हा धर्मांतराची घोषणा केली होती, मी हिंदू म्हणून जन्माला आलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही, जेव्हा बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली तेव्हा बाबासाहेबांकडे अनेक जाती धर्माचे लोक येऊन हात जोडू लागले, विनंत्या करू लागले, विनवण्या करू लागले की बाबासाहेब तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, बाबासाहेब तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, तुमच्या लोकांना 5 एकर जमीन, विहीर, शेतीबाडी देऊ आम्ही, बैलजोडी देऊ आम्ही. बाबासाहेबांना सांगितलं की तुमच्यासाठी आम्ही कोरा चेक देऊ, तुमच्या मनानं जे रक्कम टाकायची ते टाका. परंतु प्रिय सज्जनांनो, बाबासाहेब कोणाच्याही आमिषाला बळी पडले नाही. बाबासाहेब, एका शाहिराने त्याच्यावरती एक गाणं लिहिलं, माहिती आहे तुम्हाला? अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. लक्षामध्ये, एवढ्या मोठ्या बाबासाहेबांनी त्याला दीड दमडी समजलं. बाबासाहेब कोणाच्याही आहारी गेले नाही, बाबासाहेब कोणाच्या बळी पडले नाही बाबासाहेब. लक्षामध्ये, आणि त्या बाबासाहेबांचे अनुयायी म्हणणारे माणसं आम्ही, त्या बाबासाहेबांचे पायी पडणारे माणसं आम्ही. त्या काळामध्ये, आता तर बघा एवढे घरं झालेले आहेत, सुरुवातीला बाबासाहेबांच्या काळामध्ये आपल्या समाजाचे साधे घरं होते, झोपड्या होत्या, झोपड्या. लक्षामध्ये, झोपड्या असताना त्या काळामध्ये बाबासाहेबांनी आम सभेमधून बाबासाहेबांनी सांगितलं की जा, तेव्हा तर भिंती पण नव्हत्या, कुडं होते, कुडाचे तट्टर होते, आहे की नाही? काय म्हणतात, कुडाच्या घराला तट्टर म्हणतात ना. तर त्या काळामध्ये बाबासाहेबांनी आमसभेमध्ये बाबासाहेबांनी आपल्या जनतेला सांगितलं होतं की जा आणि तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा. काय लिहून ठेवा? या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे तुम्हाला. ऐकलं ना ते? त्या काळात भिंती पण नव्हत्या, पण त्या काळामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा. भिंती पण नव्हत्या, आता पहा ना भिंत कशा भारी भारी भिंती आहे, ऐक नाही? त्या काळामध्ये साधे घर होते, पण त्या काळामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. लक्षामध्ये, तेव्हा भिंती नसताना बाबासाहेबांनी संदेश दिला. आता तर आमच्या एवढ्या भिंती भारी भारी आहेत, भारी भारी घर आहेत, बंगले आहेत आमचे, परंतु आमचा समाज मात्र आजही शासनामध्ये नाही आहे, सत्तेमध्ये नाही आहे. लक्षामध्ये? याचं कारण काय माहित आहे? आम्ही या गोष्टी समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. बाबासाहेब कोणाच्याही बळी बळी पडले नाही. आपण मात्र मतदान आलं का आम्ही 500 रुपयावर, 100 रुपयावर आम्ही बळी पडतो आम्ही. लक्षामध्ये? म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की बाबा रे, तुमच्या मताचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे मी, तो मत तुम्ही बाजारातल्या भेंडी भाजीपाल्यासारखं तुम्ही ते मत विकू नका तुम्ही. लक्षामध्ये? आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आपला स्वाभिमान आपण जागी ठेवला पाहिजे, आपला स्वाभिमान हे जागृत ठेवला पाहिजे आपण. बाबासाहेबांचे त्याग, बाबासाहेबांचे कष्ट, रमाईचा त्याग, रमाईचे कष्ट आपण लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्वाचं आहे. रमाईचा त्याग जर नसता तर आमच्या महिला एवढ्या मोठ्या रमाईच्या लेकी भारी भारी कपड्यामध्ये, भारी भारी साड्यामध्ये, आहे की नाही, रमाईच्या लेकी इथे राहू शकल्या नसत्या. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, या जोगदंडे परिवाराने मला सांगायचं आहे की आज भंतीजी इथून पूजा करून निघून गेले, उद्या मात्र या घरामध्ये इतर देवदेवतांची पूजा अर्चा होता कामा नये. या परिवारामध्ये, या घरामध्ये 22 प्रतिज्ञांच्या व्यतिरिक्त दुसरा विचार या घरामध्ये येता कामा नये. तर खऱ्या अर्थानं ही वास्तुशांती किंवा गृहप्रवेश विधी किंवा भंतीजीला बोलावलं त्याचं सार्थक होईल, अन्यथा काही अर्थ होणार नाही. लक्षामध्ये? बाबासाहेब नसते तर आमचे हे जे भाऊ आहेत ना, तिघ भाऊ, लक्षामध्ये, गावामध्ये कोणाच्या तरी शेतावर गुरंढोरं चारण्यासाठी असते. लक्षामध्ये? किंवा आमच्या तिघी बी ताई लोकांच्या शेतामध्ये निंदन खुरपण करण्यासाठी राहिल्या असत्या. आज हे वैभव जे कुणामुळं आहे ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळं आहे. आणि म्हणून जोगदंडे परिवारांकडून अशा प्रकारचं कृत्य होणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जाता जाता महत्वाचा तुम्हाला या ठिकाणी हा संदेश देऊन आम्ही या ठिकाणी थांबतोय. सर्वांच्या प्रती, जोगदंडे परिवाराच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो. सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. सर्वांना सुख शांती लाभो. सर्वांच्या जीवनामध्ये जो काही इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण होत राहो अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे लांबलेले दोन शब्द समाप्त करतोय. पुन्हा सर्वांनी साधू, साधू, साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. कार्यक्रमाच्या सुरुवातीला